कोणत्याही प्रगतीच्या टप्प्याचा पाया एका अशक्य वाटणाऱ्या स्वप्नात दडलेला असतो. समर्पण, कष्ट करण्याची तयारी आणि सातत्य या मूल्यांच्या बळावर आपण ते स्वप्न प्रत्यक्षात आणू शकतो. भविष्याचा वेध घेतला असता उच्च शिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित केल्यास प्रगतीचा वेग वाढेल, असं मत इन्फोसिसचे संस्थापक अध्यक्ष पद्मभूषण एन आर नारायण मूर्ती यांनी व्यक्त केलंय. ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर यांना संगणकशास्त्र क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल दोन हजार चोवीसचा पुण्यभूषण पुरस्कार इन्फोसिसचे संस्थापक अध्यक्ष पद्मविभूषण एन आर नारायण मूर्ती यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. बालगंधर्व रंगमंदिरात झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि पुण्यभूषण पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सकाळ समूहाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पद्मश्री प्रतापराव पवार, सिम्बायोसिस शिक्षण समूहाचे संस्थापक संचालक पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार, पुण्यभूषणचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई, प्रसिद्ध उद्योजक गजेंद्र पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या पुरस्काराचे यंदा छत्तीसावे वर्ष असून दोन लाख रुपये रकमेची थैली आणि सोन्याच्या फाळाने पुण्याची भूमी नांगरत असलेली बाल शिवाजींची प्रतिकृती आणि पुण्यनगरीच्या ग्रामदैवतांच्या प्रतिमांचा समावेश असलेले वैशिष्ट्यपूर्ण असे पुण्यभूषण स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप होते. या पुरस्काराबरोबरच कर्तव्य बजावत असताना जखमी झालेल्या जवानांचा आणि एका वीरमातेचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित गौरव करण्यात आला. यामध्ये रायफलमन मीन बहादूर थापा, शिपाई दीपक बर्मन, लान्स नाईक अभिजित पाटील, शिपाई तपसकुमार रॉय आणि वीरपुत्र कुणाल राजेंद्र बारपेट्टीची आई वीरमाता विद्या बारपट्टी यांचा गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना एन आर नारायण मूर्ती म्हणाले की, समृद्धीची फळे शहरी आणि ग्रामीण भागात पोहोचत असून आर्थिक प्रगती झाल्यामुळे जीवनस्तर उंचावल्याचे निदर्शनास येत आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पातळीवर शिक्षकांना प्रशिक्षित करून विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला अवकाश खुले करून देणारी शैक्षणिक व्यवस्था अस्तित्वात आणणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना मुरलीधर मोहोळ म्हणाले की, पुण्याला ज्ञानाची दीर्घ परंपरा लाभली आहे आणि ही परंपरा वर्धिष्णू आहे. भटकर यांनी केवळ महासंगणक निर्माण केला नाही तर अनेकांना त्यांनी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. विज्ञानाची खोली जाणून घेण्यासाठी अध्यात्माचे अधिष्ठान मानून त्यांनी तंत्रज्ञान आणि अध्यात्म क्षेत्रात योगदान दिले असल्याचं त्यांनी सांगितलं. पुरस्काराला उत्तर देताना डॉक्टर विजय भटकर म्हणाले की, आपल्याला संगणक यंत्रणा देण्यास नकार दिला गेला, तिथून सुरू झालेला आपला प्रवास आज आपण भारतातच संगणक निर्मिती करीत आहोत इथपर्यंत येऊन ठेपला आहे. एवढेच नव्हे तर आपण संगणक निर्यात देखील करीत आहोत. संगणक निर्मितीच्या माझ्या कार्यात सिडॅकने मोठे योगदान दिले.
सध्या भारतात दहा ठिकाणी सीडॅकची केंद्र असून लवकरच ती संख्या चौदापर्यंत नेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
ज्या दिवशी खाते वाटप झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी सगळ्या वर्तमानपत्रात सर सकाळसहित एकच बातमी होती की आता मुरलीधर मोहोळांची जबाबदारी वाढली, पुरंदरचं विमानतळ कधी होणार. मला असं वाटतं की शेवटी माझं शहर, आपलं शहर आज साठ लाख सत्तर लाख लोकसंख्येच्या पुढे गेलं आणि निश्चितपणे काही गोष्टी या पुढच्या काळामध्ये या शहराच्या नावलौकिकामध्ये भर घालण्यासाठी म्हणून पुण्याच्या विमानतळाचं विस्तारीकरण असेल, पुरंदरच्या विमानतळाचं निर्मिती असेल, या राज्यातला सहकार म्हणून त्याच्यामधलं अधिकचं काम करण्याची भूमिका असेल, या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही पुणेकरांनी जी संधी दिली ते निश्चितपणे अत्यंत जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे पार पाडीन, एवढंच या निमित्ताने सर आपल्याला आश्वासन देतो.
Pune has been a great city. I had a wonderful time here so far. But I want to create wonderful time now for the future. Not I want to create, all of us want to create that.
Like peas and bell pepper, and fruits like apple and mango, in my own middle-class locality in Jayanagar, Bangalore. These fruits and vegetables were considered a luxury a couple of decades ago. These are, my friends, good examples of surrogate indicators for our economic progress. We need to go further with our confident mindset resulting from these successes. Our urgent task is to fulfill the aspirations of our founding fathers, who wanted an India where the poorest child in the remotest village has acceptable shelter, health care, nutrition, education, and a hope that its own progenies will have a better quality of life than it has had. How do we do it? History tells us that the only way a nation can do it is by building a strong foundation of education and leveraging the power of a highly evolved human mind.